नमस्कार, मी प्राध्यापक विशाल मेहेत्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कर्जत शहर शरदचंद्र पवार कर्जत शहराचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतो. दोन हजार एकोणीसमध्ये या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन झालं आणि या महाराष्ट्रातील एक उमदं नेतृत्व, ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र एका आशेने ज्यांच्याकडे पाहतोय, असं नेतृत्व माननीय आमदार रोहितदादा पवार साहेबांच्या रूपानं या कर्जत जामखेडकरांना मिळालं. खरं तर पहिल्यांदा एखादा आमदार जेव्हा मतदारसंघामध्ये काम करतो तेव्हा मतदारसंघातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे आपण पाहिलं तर एक आमदार कसा असावा याचं एक उत्तम उदाहरण मागच्या पाच वर्षामध्ये रोहित पवारांनी या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. तुम्हाला एक उत्तम उदाहरण सांगायचं झालं तर आमदार झाल्यानंतर त्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास, ज्याला आपण शाश्वत विकासाकडे ज्या मतदारसंघाला घेऊन जाण्यासाठीचं काम करणं अपेक्षित असतं, अशा प्रत्येक गोष्टीवर काम करण्याचं धोरण माननीय आमदार रोहितदादा पवार साहेबांनी त्या ठिकाणी आखलं. आणि मागच्या पाच वर्षामध्ये प्रत्येक क्षेत्र, मग त्यामध्ये शेती असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, सांस्कृतिक असेल, आध्यात्मिक असेल, धार्मिक असेल, महिला सबलीकरण असेल, द रस्ते वाहतूक असेल, दळणवळण असेल, कृषी सा मदत असेल किंवा जनावरांसाठी आलेल्या रोगांवर उपाय उप उपाययोजना करणं असेल, शेतीसाठी ज्या पीक विम्याच्या योजना असतील त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे असतील, किंवा ज्या कुकडीच्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांना जो काही मोबदला त्याचा मिळाला नव्हता तो मिळवून देण्याच्या संदर्भात असेल, अशा अनेक गोष्टींमध्ये माननीय आमदार रोहितदादा पवार साहेबांनी काम केलं. हे करत असताना त्यांनी मतदारसंघामध्ये कधीही पक्ष, धर्म, जात पात या गोष्टीचा कुठेही विचार केला नाही. जो माझ्या मतदारसंघातला नागरिक आहे तो माझ्या कुटुंबाचा नागरिक आहे, हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून त्यांनी प्रत्येकाला प्रत्येक क्षेत्रामध्ये मदत करण्याचं काम या ठिकाणी केलं. आता सध्या लोक या विधानसभेची निवडणूक सुरू आहे, परंतु ह्या लोक विधानसभेच्या निवडणुकीचा तेवढ्यापुरतं काम त्यांच्या माध्यमातून सुरू नाही. मागच्या पाच वर्षापासून अशी अनेक उदाहरणं आहेत की एखादा जेव्हा लोकप्रतिनिधी त्या मतदारसंघामध्ये निवडून येण्यासाठी आश्वासनं देत असतो तर ती आश्वासनं कदाचित ती फक्त निवडणुकीपुरती मर्यादित असतात, परंतु माननीय आमदार रोहितदादा पवार साहेबांनी त्यांच्या निवडणुकीच्या वेळी म्हणजे दोन हजार एकोणीसला दिलेली जी आश्वासनं आहेत, मग त्यामध्ये बस डेपोचा प्रश्न असेल तर तो बस डेपोचा प्रश्न देखील त्यांनी सोडवलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी महिलांना शब्द दिला होता की तुमच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम मी करेल. मागच्या पाच वर्षामध्ये अनेक माध्यमातून, मग ते जलजीवन मिशनच्या अंतर्गत असेल, वाड्या वस्त्यांवर लोकांच्या घरापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं की शिक्षणामध्ये, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणं हे प-, तसं पाहिलं तर लोकप्रतिनिधीसाठी काही ते गरजेचं नसतं, कारण विद्यार्थी हे त्यांचे मतदार नसतात, विद्यार्थ्यांच्या माध्यमातून काही मतदान त्यांना घडत नसतं. परंतु तरीसुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये भ-, उज्ज्वल भारताची एक पिढी या ठिकाणी घडते आणि त्यांना मदत करणं हे आद्य कर्तव्य मानून त्यांनी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या शालेय शिक्षणामध्ये त्यांना मदत केली. चौदा हजार विद्यार्थ्यांना सायकल वाटप करणं ही तशी सोपी गोष्ट नाही, परंतु दादांनी त्या ठिकाणी ते करून दाखवलं. त्यांची दानत खूप मोठी आहे. पैसे तर अनेक लोकांकडे असतात, परंतु आपल्या कुटुंबासाठी योग्य ठिकाणी तो खर्च करणं हे एक खूप चांगल्या पद्धतीचं धोरण माननीय आमदार रोहितदादांकडे आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर मी म्हणेल की मतदानाच्या पूर्वी म्हणजे दोन हजार एकोणीसच्या पूर्वी तर अनेक लोक आश्वासन देऊ शकतात, परंतु दादांनी फक्त निवडणुकीपुरती या ठिकाणी आरोग्याची शिबिरं घेतली नाही, तर मागच्या पाच वर्षामध्ये अनेक आरोग्याच्या शिबिराच्या माध्यमातून अनेक गरजू रुग्णांना त्या ठिकाणी मोफत औषधोपचार असेल, योग्य ती शस्त्रक्रिया असेल, त्यांना करून देण्यामध्ये त्यांनी सहकार्य केलेलं आहे. एवढं सांगायचं मला खूप महत्त्वाची गोष्ट वाटते की फिरता दवाखान्यासारखा जो मुद्दा आहे की गेली पाच वर्ष झाले लोकांच्या घरापर्यंत जाऊन त्यांच्या आरोग्याची तपासणी करून त्यांना योग्य तो औषध उपचार मिळावा यासाठी ते कटिबद्ध आहेत. एकही दिवस तो फिरता दवाखाना बंद नाहीये. म्हणजे साध्या वाड्यावस्तीवर जिथं म्हणजे मोठी गाडीसुद्धा त्या ठिकाणी जात नाही, अशा ठिकाणापर्यंत जाऊन लोकांना त्या ठिकाणी औषधोपचार किंवा त्यांना या आरोग्याची सेवा पुरवण्याचं काम सुरू आहे. मी एक साधं उदाहरण सांगतो. उपजिल्हा रुग्णालयामध्ये जेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये दोन हजार एकोणीसच्या पूर्वी अनेक वयोवृद्ध लो लोक त्या ठिकाणी केस पेपर काढून त्या ठिकाणी उपचार घ्यायला येत होती, परंतु आजची कंडिशन अशी आहे की तुम्ही आता उपजिल्हा रुग्णालयामध्ये जा, तिथं एकही वयोवृद्ध माणूस त्या रुग्णालयामध्ये आता तिथं फिरकताना दिसत नाही. का? त्याचं कारण असं आहे की त्यांना आठ दिवसाला पंधरा दिवसाला त्यांच्या गावामध्ये मग बीपीच्या, शुगरच्या, नंतर त्यांना काही सांधेदुखी असेल, काही गुडघेदुखीसाठीचे उप आजार असतील, अशा सगळ्या गोष्टीचे, मग नेत्र तपासणी असेल, अशा अनेक गोष्टींसाठीची सेवा त्यांना घरपोच त्यांना त्या ठिकाणी मिळते. म्हणून त्या लोकांना या ठिकाणी दवाखान्यात येऊन तिथं ताटकळत बसायची आता गरज पडत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये. धार्मिक क्षेत्राचा विचार जर केला तर त्यांना माहिती आहे की हा महाराष्ट्र धर्म जर जपायचा असेल, हा महाराष्ट्र धर्म जर टिकवायचा असेल तर आपल्या संतांनी दिलेली शिकवण, आपल्या संतांचे विचार हे आपल्याला टिकवून ठेवावे लागतील. आणि तोच विचार डोळ्यासमोर ठेवून त्यांनी अनेक गोष्टीमध्ये, मग साधं मी तुम्हाला सांगतो की जेव्हा पंढरपूरला आपल्या कर्जत जामखेडचे वारकरी जातात, त्या पंढरपूरला गेल्यानंतर त्या वारीमधल्या आपल्या कर्जत जामखेडच्या वारकऱ्यांची सोय व्हावी म्हणून तिथं मोठं भक्त निवास त्या ठिकाणी उभारण्याचं काम सुरू आहे. मागच्या चार पाच वर्षापासून त्या ठिकाणी आलेल्या रुग्ण आलेल्या वारकऱ्यांना तिथं मोफत त्यांची तपासणी असेल, त्यांना औषधोपचार करणं असेल, त्याची सोयसुद्धा त्या ठिकाणी केली जाते. श्री संत शिरोमणी सावता महाराजांचं जे संजीवन समाधी स्थळ आहे आरण तालुका माढा या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी मा माननीय आमदार रोहितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून श्री संत सावता महाराजांचा विचार हा घराघरापर्यंत पोहोचावा, लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी तिथं जाऊन भेटी द्याव्यात यासाठी त्या आरणच्या ठिकाणी मोठा वारकरी ध्वज त्या ठिकाणी उभारला. एवढंच नाही, आपण पाहतो की आपल्या कर्जतचं ग्रामदैवत श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांच्याकडे येणारा भक्तांचा ओढा हा खूप मोठा आहे. पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीच्या वेळी असेल किंवा रथयात्रेच्या वेळी असेल, अनेक बाहेरगावून या ठिकाणी भाविक महाराजांना या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. या भाविकांची त्या ठिकाणी सोय व्हावी, त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांना राहण्याची सोय व्हावी यासाठी माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य अशा स्वरूपाचं भक्त निवासाचे बांधकाम इमारत या ठिकाणी सुरू आहे. त्याचं बांधकाम देखील थोड्या दिवसामध्ये या ठिकाणी पूर्ण होईल. अनेक गोष्टी आहेत. शासकीय इमारती जर आपण पाहिल्या की कोणतंही शासनाची योजना ही राबवण्याचं जर काम कुठून होत असेल तर ते अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होत असतं आणि मग या अधिकाऱ्यांना काम करण्यासाठी सुसज्ज अशी यंत्रणा असावी, त्या ठिकाणी त्यांना ते कामकाज लोकांना एकाच ठिकाणी व्हावं यासाठी प्रशासकीय इमारत असेल. त्याचबरोबर आपला उपजिल्हा रुग्णालयाचा वरचा मजला पन्नास बेडचं आपलं उपजिल्हा रुग्णालय आता शंभर बेडचं केलं. अशा अनेक इमारती या ठिकाणी बांधल्या गेल्यात, सुखसोयी लोकांपर्यंत पोहोचवल्या गेल्यात. आणि म्हणून मला खरं तर कर्जत जामखेडच्या मतदारांना हे अगदी प्रकर्षाने एक गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की आपल्या कर्जत जामखेड मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम माननीय आमदार रोहितदादा पवार साहेबांनी केले. अनेक गोष्टी आहेत, तसं जर सांगायला सुरुवात केली तर अगदी अख्खे चोवीस तास जरी मी तुमच्याशी बोलत राहिलो तरी सुद्धा तो विषय संपणार नाहीये. परंतु तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो, तुम्ही शेजारच्या मतदारसंघातल्या पाहुण्यांना एखादा फोन करून विचारा, तुमच्या मित्रांना मंडळींना फोन करून विचारा, तर ते असं म्हणतात की तुमच्यासारखे आमदार आम्हाला सुद्धा पाहिजे आहे. म्हणजे रोहितदादांचं काम हे फक्त एका ठराविक क्षेत्रामध्ये किंवा निवडणुकीपुरतं, फक्त राजकारणापुरतं नाही, तर एका आपल्या कर्जत जामखेडला एका नवी उंचीवर नव्या ओळख त्याला निर्माण करून देण्यासाठी त्यांनी काम केले. मागच्या पाच वर्षापासून अगदी प्रामाणिकपणे दादांनी या ठिकाणी काम केले. फक्त दादाच नाही तर त्यांच्या मातोश्री आईसाहेब सुनंदाताई पवार महिला बचत गटाच्या माध्यमातून असेल, महिलांना स्वावलंबी बनवण्याचा त्यांचा जो विचार आहे ते फक्त कर्जतमध्ये नाही तर मागच्या पस्तीस तीस पस्तीस वर्षापासून ते महिलांच्या विकासाच्या क्षेत्रामध्ये काम करतात. त्याचा फायदा आपल्या कर्जत जामखेडकरांच्या या ठिकाणी माता भगिनींना खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आमदार साहेबांचे वडील पिताश्री श्री राजेंद्र दादा हे सुद्धा त्यांच्याकडे जे के व्ही के आहे, कृषी विज्ञान केंद्र बारामती, इथून ज्या काही नवनवीन अनेक पिकांच्या व्हरायटी आहेत, बियाणं आहेत, अनेक पशुधनांमधल्या नवीन जाती आहेत, त्यांचं संकरण करणं असेल, अशा सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना करतायत. त्यांच्या बांधावर जाऊन शेतीसाठीचं मार्गदर्शन माननीय आमदार आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या पिताजी राजेंद्र पवार यांच्याकडून होतंय आणि त्यातून खूप चांगल्या पद्धतीचे शेतीच्या समृद्धीसाठी किंवा शेतकऱ्यांना त्याच्यातून फायदा झालेला आपण इथून मागच्या काळामध्ये सुद्धा पाहिलाय. आणि म्हणून मला फक्त या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांना एवढंच आवाहन करायचं की असा आमदार हे खरं तर भेटणं म्हणजे आपल्यासारख्यांचं ते भाग्य आहे. आणि म्हणून आता आपली एकच जबाबदारी आहे की हे नेतृत्व जर आपल्याला टिकवायचं असेल, हे नेतृत्व आपल्याला जपायचं असेल, कारण या नेतृत्वाची आपल्याला खूप गरज आहे. आपल्या मतदारसंघाची ओळख एक चांगल्या पद्धतीचं, कारण युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी जर एम I D सीचा जो प्रश्न आहे, मला असं वाटतं की मी या मतदारसंघातला आहे, आज माझं वय छत्तीस वर्ष आहे, परंतु मागच्या पाच वर्षाच्या पूर्वी कर्जतमध्ये एम I D C होऊ शकते हा प्रश्न मी ऐकला सुद्धा नव्हता.
किंवा कोणाच्या तोंडातून ती चर्चा सुद्धा झालेली नव्हती. परंतु जसे आमदार रोहितदादा या ठिकाणी काम करतायत, कर्जतला एम I D C होऊ शकते, कर्जतमध्ये एम I D सीमध्ये नवनवीन कंपन्या येऊ शकतात, कर्जतमध्ये तिथं कंपन्या आल्यानंतर इथल्या युवकांना रोजगार मिळू शकतो, हा विषय या ठिकाणी पुढे आलेला आपण पाहिला. आणि म्हणून एम I D C असेल आणि तिथल्या कंपन्या आणण्याची जी भूमिका असेल ती फक्त आमदार रोहितदादा पवारच करू शकतात, हे खरं तर प्रकर्षाने मला या ठिकाणी सांगायचे. आणि म्हणून असं नेतृत्व आता ज्या नेतृत्वाने गेल्या पाच वर्षामध्ये तुम्हा आम्हाला जपण्याचं काम केलंय, तुमचा आमचा विकास करण्याचं काम केलंय, या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्याचं काम केलंय, तर म्हणून आता सुद्धा आपल्याला येणाऱ्या या निवडणुकीमध्ये त्यांच्या पाठीमागं मतदानरूपी ताकद आपल्या सगळ्यांना उभी करायची आहे. माननीय आमदार रोहितदादा पवार साहेब हे निवडून तर येणारच आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये आपल्या कर्जत जामखेडचं वजन वाढवण्यासाठी आपण त्यांना त्यांच्या निवडणुकीत निवडून येण्याचं लीड हे आपल्याला वाढवायचं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी मागच्या पाच वर्षामध्ये दादांनी केलेल्या कामकाजाचा थोडक्यात, अगदी थोडक्यात या ठिकाणी आढावा आहे. तुम्ही व्हॉट्सॲपमध्ये त्या लिंक त्या सोशल मीडियावर तुम्ही पहा, त्याच्यामध्ये दादांच्या अनेक कामांचे अहवाल त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. नंतर दादांनी एक छोटंसं पुस्तक, तसं पा वास्तविक पाहिलं तर खूप मोठं पुस्तक त्या ठिकाणी झालं असतं, परंतु थोडक्यात त्यांनी केलेल्या कामांचा आढावा घेणारं एक चित्ररूप नावाचं चित्ररूपी एक सृजन नावाचं पुस्तक त्या ठिकाणी प्रकाशित केलं आहे, तेही तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल. आणि म्हणून सर्व सुज्ञ मतदारांना मी विनंती करतो की हे दादांनी केलेल्या पाच वर्षाच्या कामाचा तुम्ही आढावा घ्यावा आणि दादांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण प्रचंड अगदी एक लाखाच्या मतदानाधिक्यानं त्या ठिकाणी निवडून द्यावं अशा पद्धतीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.